अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंचद्वारे भव्य आंतरराष्ट्रीय राज्य पुरस्कार समारोह संपन्न झाला. रविवारी तीस जून दोन हजार चोवीसला दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून आमदार सीमा हिरे, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, ज्येष्ठ उद्योजक गणपत कोठारे, मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अजित बागमार, वास्तुतज्ञ शीतल बाकरे उपस्थित होते. यावेळेस आपल्या मनोगतात ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंचाद्वारे सर्व समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल धन्यवाद दिले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष डॉक्टर अजित बागमार यांनी केलं. सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन प्राध्यापक सी ए लोकेश पारख, डॉक्टर संगीता बाफना, प्राध्यापक राजेश बेदमुथा यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुरस्कारार्थींचं भव्य ढोलताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. जैन फिक्सोलॉजी, वास्तू आणि आर्थिक सुधारणा यावर मार्गदर्शनपर व्याख्यान झालं. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनानं करण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. C A Mukesh Chordia Parola, doctor Pradeep Sakhare Bhusawal, प्राध्यापक रुचिरा सुराणा मुंबई, गणपत कोठारी मुंबई, डॉक्टर अनिल जैन संभाजीनगर, शीतल बाखरे संभाजीनगर, ओमप्रकाश राका लासलगाव, शहनाज अहमद अली खान मुंबई, अरहम गौतम भन्साळी मुंबई, सोहनलाल भंडारी, प्राध्यापक सी ए लोकेश पारख, संदीप भंडारी, विजय कासलीवाल, विजय कुमार मरलेचा, सुरेश पिचा मुंबई, शंकरलाल पारीख, राजेश एन मेदमुथा, जैन मांगीलाल ओसवाल, राजन पाटील, रंजुताई चोप्रा, लीना प्रवीण चोप्रा, अजय ब्रह्मेचा, Pankaj Kumar Jain, C A Vikas Kankariya, advocate Satyendra Singh, Chandmal Bandulalji Bafna, Sanjay Sangdevrao Holkar, Poonamchand Jain, doctor Sushma Dugad, Harsh Kamlesh Lunawat, Lalit Sachde, Shailendra Chengdiya, Arun Shingve, Prakash Surana, Jagannath Kabra, Rakesh Nahar, Bhushan Jaichand Kasliwal, Shankar Shivaji Waghmare, Nandkumar Runwal, Dilipchand Motilal Bothra, Shirish Bapu Shivaji Gadakh, Sachin Vishnu Sable, Sanjay Gopinath Nerkar, Santosh Kamod, Gajanan Damodar Shelar, Sonal Dagade Kasliwal, R J Rudra, Vilas Ramnath Suryavanshi, Vijaykumar Shishimal, Vijay Harch Harakchand Tatiya, Uttam Sonawane, Pramod Kulkarni, Dheeraj Subhashchandra Bamb, Pramod Annasaheb Pote, Shantilal Chordia, Balasaheb Kshirsagar, Sudhakar Badgujar, Chandmal Bhansali, Sanjay Patole, Shyamkumar Sable, Santosh Sankhlecha, Pundalik Surwade, Vilas Bapu Matsagar, Rameshlal Gogale, Girish Parakh, Dinkarrao Matsagar, Rajendra Borgude, Shivaji Pravin Lunawat, Rajesh Bibathia, Shantilalji Bafna, Radhakisan Kocholiya, डॉक्टर अभिनंदन भंडारी, महेश पठाडे, अल्केश कासलीवाल, राजेश शर्मा, अशफाक इब्राहिम शेख, प्रकाश कटारिया, शरद निवृत्ती कोहक, कांतीलाल एस बोडके, नंदलालजी चोरडिया, आकाश छाजेड, सुनील ओसवाल, किरण धाडीवाल, तेजस मंडारे, राजेंद्र पारख, सचिन शहा, बाहेती जवाहर परशुराम, चेतना रामदास सेवक, सुनील घुमरे, रेवती अय्यर या सर्वांचा यावेळेस पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. Vedh news bureau, Nashik.